ओबीसी नेते छगन भुजबळ यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्याशी झालेली भेट ही अतिशय पॉझिटिव्ह मेसेज Maharashtra मध्ये गेलेला आहे. सरकारची सुद्धा हीच भूमिका आहे. कोणताही समाजामध्ये भांडण लागता कामा नये, तो ओबीसी समाज असो नाहीतर मराठा समाज असो किंवा इतर कोणताही समाज असो. मुख्यमंत्री शिंदे यांनी स्वतः पुढाकार घेत शिवरायांची शपथ घेत या ज्या काही कुणबी नोंदी काढल्या आहेत त्या होत्या, त्याला कुणी काढायचा प्रयत्न केला नाही. दरवेळेला मराठा समाजाला झुलवत ठेवायचं काम केलं गेलं, असे मत भाजपचे संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून व्यक्त केले आहे.
स्टार्ट. आज सकाळपासून आपल्या चॅनलच्या माध्यमातून भुजबळ साहेब हे शरद पवारांना भेटणार आणि नेमकं राजकारणामध्ये काय चाललंय किंवा काय घडामोडी होतील याकडे सर्व Maharashtra चं लक्ष लागून होतं. आणि आताच काही थोड्या वेळापूर्वी भुजबळांनी जी काही प्रेस घेतली, मला वाटतं एक पॉझिटिव्ह मेसेज हा Maharashtra मध्ये गेलेला आहे. पवार साहेब असतील, मागच्या वेळेला सुद्धा मराठा आरक्षणाची जी बैठक झाली त्या बैठकीला पवार साहेब स्वतः उपस्थित होते आणि आज भुजबळांनी त्यांची घेतलेली भेट हे Maharashtra च्या दृष्टिकोनातून अत्यंत पॉझिटिव्ह सिग्नल आहे. सरकारची सुद्धा हीच भूमिका आहे की कोणत्याही समाजामध्ये भांडण लागता कामा नये, मग तो ओबीसी समाज असो, मराठा समाज असो व इतर कोणताही समाज असो, त्यांनी भांडणं आपसामध्ये होता कामा नये. ही Maharashtra ची संस्कृती नाही. राहिला मागण्याचा प्रश्न, त्या मागण्यासाठी सरकार अत्यंत पॉझिटिव्ह पद्धतीने, मग जरांगे पाटलांची मागणी मराठा आरक्षणाच्या संदर्भात असो, ओबीसी समाजाची मागणी त्यांच्या आरक्षण टिकवण्यासंदर्भात असो, यासाठी सरकार हे कायमस्वरूपी ॲक्टिव्ह मोडमध्ये आहे. अधिवेशनाच्या काळात सुद्धा त्यांनी सरकारने या संदर्भात बैठक बोलवली होती आणि या बैठकीला विरोधी पक्षाचे काही नेते जे आवश्यक होते, ज्यांनी यायला पाहिजे होतं आणि चर्चा घडायला पाहिजे होती, ती घडल्या गेली नाही. ही वस्तुस्थिती सर्वांना माहीत आहे. म्हणून एखादी पाऊल पुढे जाऊन आज भुजबळ साहेब शरद पवार साहेबांना भेटलेत, पवार साहेबांनी सुद्धा दोन दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलतो म्हणून सांगितले. मला वाटतं ही एक पॉझिटिव्ह सिग्नल या Maharashtra मध्ये गेलेला आहे. एक आपण हा गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की सरकार त्या लोकांना आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये आहे ज्या लोकांना या आरक्षणापासून वंचित राहिलं होतं. म्हणून आज जर पाहिलं तर शिंदे साहेबांनी स्वतः पुढाकार घेऊन शिवरायाची शपथ घेऊन हे जे काही कुणबी नोंदी काढल्यात, ज्या होत्या पण त्याला काढायचा कोणी प्रयत्न केला नाही.